श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या मंगळवारी म्हणजेच बारा ऑगस्ट या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो. दोन हजार पंचवीसमधील सर्वात पहिली ही अंगारकी चतुर्थी असणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, चतुर्थीची जी प्रारंभ आहे तर तो बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला अंगारकी चतुर्थी ही बारा ऑगस्ट या दिवशी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ जी आहे तर ती रात्री नऊ वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. अंगारकी आपल्या हिंदूंसाठी एक अतिशय शुभ दिवस असतो. या दिवशी अनेक भक्त उपवास करत असतात. हे व्रत श्री गणेशाला समर्पित आहे आणि म्हणूनच याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. तर आता अंगारकी संकष्टी चतुर्थीला भक्त लवकर उठतात, स्नान करतात, ते माती, तांबे किंवा सोन्यापासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीची पूजा करतात. योग्य विधी आणि नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. आरतीनंतर गणपतीचा आवडता गोड पदार्थ मोदक तयार केला जातो आणि भक्तांमध्ये वाटला जातो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविक गणपतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर व्रत करतात. सूर्योदयापासून उपवास सुरू केला जातो, तो संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर संपवला जातो. संपूर्ण दिवस अन्नाचा एकही कण न खाता काही ठिकाणी हा उपवास केला जातो. काही ठिकाणी लोक फळे किंवा मग साबुदाणा खिचडी खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. उपवास करताना जास्त द्रव पदार्थ पिणे किंवा सुपारी, काजू किंवा तंबाखू खाणे हे वर्ज्य मानलं जातं. अंगारकी चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर संपते. भक्त गणेशाला अर्घ देखील अर्पण करतात आणि नंतर शुद्ध शाकाहारी अन्न सेवन करून उपवास सोडतात. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. या दिवशी भगवान गणेशाला समर्पित वैदिक मंत्रांचे पठण केले जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनापासूनच म्हणजे चंद्रप्रकाशापूर्वी गणपती अथर्वशीर्षमचे पठण जर आपण केले तर ते आपल्यासाठी खूप प्रभावी असे मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. अशा स्थितीने आपल्याला अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळेस अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती अतिशय शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. आता बघा, मंगळवार आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी एकत्र येते त्यावेळेस त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. या दिवसापासून संकष्टी चतुर्थीचे उपवास करण्यासाठी सुरुवात होते. जर तुम्हाला नवीन उपवास सुराय करायचे असतील चतुर्थीचे तर तुम्ही या दिवसापासून सुरू करू शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावी असे खास उपाय देखील केले जातात, जेणेकरून भक्तांची आपल्या श्री गणेशाची कृपा जी आहे तर ती आपल्या भक्तांवरती होत असते.
आणि आपल्याला श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून गणेशाची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर घरातील महिला किंवा पुरुष कोणी हा उपाय करू शकतं. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल. एखादा शत्रू आहे, हा शत्रू तुमचा ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल आणि ह्या शत्रूमुळे तुम्हाला खूप त्रास होत असेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित तुमच्या इच्छा असतील आणि त्याचबरोबर शत्रूंचा जो त्रास आहे तर तुम्हाला होतो आणि शत्रू जो काही आहे तर तो त्यामुळे तुमच्या घराला नजर लागते, घरामध्ये वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करत असतात. अशा तुमच्या ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठीच तुम्हाला हा मसूर डाळीचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मसूर डाळ जी असते तर ती मंगळ ग्रहाचं कारक मानले जाते आणि मंगळ ग्रह ज्यावेळेस आपला मजबूत असेल त्यावेळेस आपल्याकडे धन, संपत्ती, पैसा, वर्चस्व सर्वच आपल्याला प्राप्त होत असतं आणि त्यामुळेच मसूर डाळीचा हा उपाय जर आपण श्री गणेशाच्या समोर केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळेल. फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये पूर्ण भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असेल त्यावेळेसच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. जी मसूर डाळ असते तर ती दारिद्र्यनाशक डाळ मानली जाते. यामुळे आपल्या घरात पैसाच पैसा येईल, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. आपल्याला आपली रोजची जी घरातील साफसफाई, स्वच्छता असेल ती करून घ्यायची आहे आणि या दिवशी श्री गणेशाचं विधिवत पूजन हे आवर्जून करायचं. इतर वेळेस संकष्टी चतुर्थीला तुम्ही करत असाल किंवा करत नसाल, पण आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाचं विधिवत पूजन हे आवर्जून करायचं आहे. हे कशा पद्धतीने करायचं तर एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप वगैरे प्रज्वलित करून घ्यायचे आहे, एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या मूर्तीवरती अकरा वेळेस किंवा मग तुम्ही पाच वेळेस, सात वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
आता हे जे तीर्थ तयार झालेलं आहे ना, तर हे तीर्थ तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्यानंतर तुम्हाला गणेशाची मूर्ती व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. जे अभिषेकाचं तीर्थ उरलेलं असेल तर ते झाडांमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू ठे टाकायचं आहे आणि त्यावरती श्री गणेशाची मूर्ती तुम्हाला स्थापित करायची आहे. श्री गणेशाच्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग मोदक असेल किंवा काही शक्य नसेल तर फक्त थोडीशी साखर जरी ठेवली तरीही चालेल. देव हा फक्त आपल्या भक्तीचा भुकेला असतो. आपण जे काही करतो त्याच्यापेक्षा आपल्या मनामध्ये देवाबद्दल किती श्रद्धा आहे हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला नैवेद्य नाही करणं शक्य तरी फक्त थोडीशी साखर ठेवा तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच अकरा वाजायच्या अगोदर श्री गणेशाच्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद हे प्रत्येक घ घरामध्ये होतात, पण तुमचे जर खूपच जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताट हे तुम्ही प्लॅस्टिकचं सोडून कोणत्याही प्रकारचं धातूचं घेऊ शकता. त्या ताटामध्ये तुम्हाला एक त्रिकोण जो असतो तर तो कुंकवाच्या साहाय्याने काढायचा आहे. कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्रिकोण तुम्हाला त्या ताटामध्ये काढायचा आहे. आणि जी मसुराची डाळ घेतलेली आहे आपण तर ती त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर त्या डाळीवरती तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि त्या त्रिकोणच्या अवतीभोवती तुम्हाला कोणत्याही साईडला तुम्ही जे पाच दिवे आहेत ना तर ते ठेवायचे आहे. विड्याचं पान घ्यायचं, त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला पाच दिवे ठेवायचे आहे. प्रत्येक पानावरती एक एक तुम्हाला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम दिशेला होईल अशाच पद्धतीने दिवे ठेवायचे. दक्षिण दिशेला वात होणार नाही अशा पद्धतीने ठेवू नका. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी काही अडचणी असेल तर त्या व्यक्त करायच्या आहे. श्री गणेशाचं स्मरण करायचं आहे आणि गणेशाला प्रार्थना करून गणपती अथर्व शीर्षमचं एकदा एकदा संकटमोचन श्री गणेश स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे आणि ओम ग्लोम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हे संपूर्ण झालं की ही जी डाळ आहे आणि गूळ आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तुमच्या संपूर्ण घरातून ही डाळ आणि गूळ तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच एखाद्या प्लेटमध्ये वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे दिवे आहेत तर ते थंड झाल्यानंतर परत तुम्ही ते आप आपल्या घरामध्ये वापरू शकता. डाळ आणि गूळ घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे आणि गाईला तुम्हाला ही डाळ आणि गूळ जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होईल. श्री गणेशाची भरभरून कृपा ही आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती होईल. पती पत्नीमध्ये प्रेम संबंध हे नक्कीच वाढेल आणि त्याचबरोबर मनामध्ये जो काही इच्छा आहे तर त्यासुद्धा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर श्री गणेशाला सुद्धा प्रार्थनाही करायची आहे. तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तर मंदिरामध्ये श्री गणेशाचं दर्शन हे आवर्जून घ्यायचं आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.